नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. तो उपाय म्हणजे आपले जे अडलेले कामं आहे, भरपूर दिवसापासून आपण काही काम करत असतो, त्या कामामध्ये सतत अडथळा निर्माण होत असतो व ती कामं पूर्ण होत नाही, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या जीवनामध्ये आपण काही काम करायला जातो व ते काम करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण ते काम पूर्ण होत नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अतिशय प्रभावी हा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही घरामध्ये नक्की करून पहा. तर पहा, इथे आपल्याला मूठभर मीठ घ्यायचं आहे आणि जिथे टॉयलेट आहे त्या टॉयलेटमध्ये आपल्याला हे मूठभर मीठ टाकायचे आहे. तर पहा, तुमच्याकडे टॉयलेट नसेल तर आपण एखादी पाण्याची बादली घेतली आणि त्या बादलीमध्ये चिमूटभर मीठ जरी टाकले किंवा जर आपल्याकडे बेसिंग असेल तर बेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही हे मीठ जे आहे मूठभर घेतलेलं आहे, हे मीठ तुम्ही बेसिंगमध्ये टाकू शकता. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये कोणता उपाय आहे, कसा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या पुरातन काळामध्ये वास्तुशास्त्रामध्ये मिठाचा असा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष निघून जातो, मुलाला लागलेली नजर निघून जाते. आणि पहा, आपल्या घरामध्ये जी आजी आहे ती आजी आपल्या मुलाची नजर काढण्यासाठी किंवा आपली स्वतःची नजर काढण्यासाठी हा उपाय मिठाचा करत असतात, दृष्ट काढत असतात, ज्यामुळे दृष्ट जी आहे ती लवकर निघत असते. तर पहा, आपल्या घरातील जे लहान मुले आहे ते कधीकधी किरकिर करायला लागतात, त्यांना बाहेरच्याची नजर लागलेली असते, त्यामुळे ते किरकिर करत असतात. तर पहा, आपल्या घरातील काही व्यक्ती असतात, आजी असते किंवा एखादी आई असते, तर आपली आई जी आहे ती आपल्याला नजर लागू नये किंवा मुलाला नजर लागू नये म्हणून मीठ जे आहे ते हातामध्ये घेऊन आपली नजर काढत असतात आणि काही क्षणातच जे मुले आहे घरातले ते शांत व्हायला लागतात आणि खेळू लागायला लागतात. असा हा मिठाचा प्रभावी उपाय आहे. मिठाचा उपाय हा पुरातन काळातला आहे, म्हणून आपण घरामध्ये मीठ अशा पद्धतीने उपाय करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे अडलेले कामं आहे व जी आपली रखडलेली कामं आहे ती पूर्ण करण्यासाठी मूठभर मिठाचा उपाय टॉयलेटमध्ये कसा करायचा आहे, टॉयलेटमध्ये मूठभर मीठ कुठे टाकायचं आहे ते आपण पाहणार आहोत.
तर पहा, आवर्जून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तर पहा, तुमच्या घरातील जे मीठ आहे ते प्लास्टिकच्या डब्यात चुकूनही ठेवू नका, कारण मिठाची उत्पत्ती आहे ती समुद्रमंथनातून झालेली आहे आणि माता लक्ष्मीला जे मीठ आहे ते अत्यंत प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीची समुद्रमंथनातून उत्पत्ती झालेली आहे. म्हणून हे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणारं मीठ म्हटले गेलेलं आहे. म्हणून तुम्ही चुकूनही जी प्लास्टिकची भरणी आहे त्यामध्ये ठेवू नका. काचेच्या भरणीमध्ये आवर्जून ठेवावे, ईशान्य दिशेला ठेवावे, अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे पैसा आकर्षित होत असतो. तर पहा, प्लास्टिकमध्ये ठेवलेलं जे मीठ आहे ते तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आणत असते, नकारात्मकता आणत असते. त्यामुळे तुम्ही चुकूनही जे मीठ आहे ते प्लास्टिकच्या डब्यात ठेवू नये. तर पहा, बरेच घरामध्ये नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते किंवा एखादे आपण हातात काम करायला घेतो ते काम पूर्ण होत नाही किंवा चांगल्या ठिकाणी नोकरी आपण बघतो किंवा पैसासुद्धा भरतो, वायफळ पैसासुद्धा खर्च होतो, तरीही आपल्याला योग्य ठिकाणी नोकरी लागत नाही. का आपल्याला नोकरी लागत नाही? तर पहा, आपल्या जीवनामध्ये खूप असा वास्तुदोष असतो किंवा काही संकटं असतात, काही दुःख असतात, त्यामुळे आपल्याला व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, चांगल्या ठिकाणी नोकरीसुद्धा लागत नाही. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि एक दिवा घ्यायचा आहे. एक दिवा लावल्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला दोन वाती तयार करायच्या आहे आणि त्याच्या खाली प्लेटमध्ये तुम्हाला मीठ भरून ठेवायचं आहे. हे मीठ दिव्याखाली ठेवल्यानंतर यातलं जे मीठ आहे ते तुम्हाला काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं आहे आणि फूल भरून ठेवायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, जो पैसा आहे किंवा माता लक्ष्मी धनधान्यैश्वर्य यामध्ये बरकत व्हायला लागेल आणि आपल्या घरामध्ये हा पैसा हा खेचला जाईल. त्यासाठी आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये शुक्रवारी विधिवत पूजा करायची आहे आणि हे जे मीठ आहे हे तुम्हाला काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, आपण फरशी पुसत असतो त्यावेळेस आपल्याला जे मीठ आहे चिमूटभर मीठ पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला टॉयलेटमध्ये टाकायचं आहे किंवा बेसिंगमध्ये टाकू शकता किंवा बाथरूममध्ये टाकू शकता. तर पहा, जर तुम्ही अशा पद्धतीने रोज फरशी पुसली तर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते आणि सकारात्मकतेचं वातावरण तुमच्या घरामध्ये राहत असते. किंवा एखादी वाईट शक्ती असेल किंवा एखादी घरामध्ये व्यक्ती आल्यानंतर आपल्या घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, एखादी व्यक्ती आजारी पडायला लागते, तर असा हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही कोणती व्यक्ती आजारी पडणार नाही किंवा दुःख संकट येणार नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, जर तुमचा व्यवसाय असेल किंवा दुकान असेल तर त्यामध्ये सुद्धा असा हा नकारात्मक दोष किंवा नकारात्मक वाईट शक्तीने प्रवेश केला असेल तर तीसुद्धा तुमच्या दुकानामध्ये लागू शकते. म्हणून तुम्ही घरामध्ये असा उपाय नक्की करून पहा.
तर पहा, आपण भरपूर काम करत असतो. काम केल्यामुळे पैसा भरपूर येतो. पैसा भरपूर आल्यामुळे जर आपण एखाद्या व्यक्तीला सांगितले की माझ्याकडे एवढा पैसा आहे, मी एवढी वस्तू खरेदी केलेली आहे, तर समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काय असते हे आपल्याला माहीत नसते. तर त्यांच्या मनामध्ये आपल्या जी कृतज्ञता आहे किंवा एखादी वाईट भावना आहे ती आपल्याला माहीत नसते. त्यामुळे आपल्याला जी नजर आहे किंवा वाईट नजर आहे ती लागत असते, ज्यामुळे आपलं जे शरीर आहे ते कडकड करायला लागते किंवा शरीरामध्ये एक आळस येतो किंवा डोळ्यामध्ये जळजळ व्हायला लागते. अशा पद्धतीने आपल्याला नजर लागत असते. म्हणून तुम्ही जे मीठ आहे ते संध्याकाळी 6 वाजल्याच्या नंतर दिवसभरामध्ये मिठाचा उपयोग जो आहे तो कधीही असा उतरवण्यासाठी करू नये, कारण जी अंगावरून उतरून घ्यायची वस्तू असते कोणतीही ती संध्याकाळच्या वेळी तुम्हाला करायची आहे. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की कोणतीही गोष्ट उतरून तुम्हाला टाकायची असली तर संध्याकाळच्या दिव्य लागण्याच्या वेळेला करायची असते, ज्यामुळे आपली नजर जी आहे ती दिवसभरामध्ये लागलेली ती निघून जात असते. चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं तुम्हाला जितकेही तुमचे शेजारी पाजारी आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्ही भेटलेले आहात तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मीठ 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि आपल्याला बेसिंगमध्ये टाकायचं आहे. टॉयलेटमध्ये टाकू शकता किंवा एखाद्या बादलीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. कुठेही जशा पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहे त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर पहा, हे मीठ पाण्यामध्ये उतरल्यानंतर आपली जी दिवसभरामध्ये दृष्ट लागलेली आहे, आपले डोळे जळजळ करत असेल किंवा अंगामध्ये आळस भरलेला असेल तो सर्व निघून जाऊन ते सर्व निघून जाते आणि आपल्या मनामध्ये चांगले विचार यायला लागतात, आळस दूर होतो आणि डोळ्यामध्ये जी जळजळ आहे ती सुद्धा कमी होत असते. हा असा अत्यंत मिठाचा उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही घरातील जर वास्तुदोष कमी करण्यासाठी असे हे उपाय तुम्ही दर शुक्रवारच्या दिवशी किंवा एखादी पौर्णिमा आली, अमावस्या आली किंवा एकादशीच्या दिवशी, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरातील जे दोष आहे ते निघून जात असतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.